Hi everyone, welcome back to the channel. पावसाळ्यात कशी काळजी घेतली तर हा पावसाळा होईल तुमच्यासाठी सुखकर. आरामदायक फील करायचं असतं ते नेहमी सीझनप्रमाणे कपड्यांची निवड करतात. जसे थंडीत जाड तर गरमीच्या सीझनमध्ये पातळ आणि सुती कपडे घालणे योग्य आहे. तसेच पावसाळ्यातही योग्य कपडे घातले की मान्सूनची मजाच वेगळी येते. जॉर्जेट किंवा सिफॉन, अगदी फिल्ममध्ये दाखवण्यात येत असलेली सिफॉनची पातळ साडी खरोखर पावसाळ्यात खूपच छान दिसते आणि ओली झाली तरी वाळतेही लगेच. पण या कपड्यांमध्ये सर्वात त्रासदायक पॉईंट हा आहे की हे फार ट्रान्सपरंट असतात. जरासा ओलावा किंवा पाऊस लागल्याने एम्बॅरसमेंट फील होऊ शकतं. म्हणून वातावरण बघूनच अशा कपड्यांची निवड करावी. खूप जास्त पाऊस असेल तर या फॅब्रिकचे कपडे घालणे टाळावे. क्रेप, रेवॉन, नायलॉन किंवा सिंथेटिक हे फॅब्रिक या सीझनसाठी युजफुल आणि कम्फर्टेबल आहे. हे कापड पाणी टिकू देत नसून लवकर वाळतं. टाईट कपडे घालू नये, कारण पावसाळ्यात कोणत्याही कपडे खूप टाईट नसले पाहिजे, कारण ओले झाल्यावर कपडे ट्रान्सपरंट होतात. म्हणूनच सध्या कॉर्ड सेटची फॅशन खूपच ट्रेंडमध्ये आहे. पावसाळ्यात हा ऑप्शन खूपच कम्फर्टेबल आणि रिच आहे. मोठ्या सेलिब्रिटीसुद्धा हे कोऑर्ड सेट यूज करतात. कोऑर्ड सेटच्या कलेक्शनचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये दिली आहे. तो व्हिडिओ पण तुम्ही पाहून घ्या. खूप छान कलेक्शन आहे. जवळ स्कार्फ असू द्या. इतर दिवसांमध्ये आपल्याला लेगिंग कुर्त्यावर किंवा जीन्स टॉपवर स्टोल किंवा स्कार्फ घेण्याची गरज भासत नाही, पण पावसाळ्यात आपल्याजवळ स्कार्फ किंवा स्टोल असू द्यावा. लाँग जीन्स, लाँग लेगिन्स घालणे टाळावे. त्याउलट 3/4 trouser, jeggings, palazzo pant, capris, parallel pant घालावे. पायामध्ये हिल्स किंवा एकदम फ्लॅट चप्पल घालू नका, तर प्लॅटफॉर्म शूज किंवा चप्पल यूज करा. चालण्यासाठी कम्फर्टेबल असते आणि चिखलात पायसुद्धा खराब होत नाही. मोस्ट ऑफ हातामध्ये वॉटरप्रूफ वॉच यूज करा. छत्री सांभाळून प्रवास करणे कठीण होते. त्याशिवाय वाऱ्याने उडण्याची शक्यता असते. म्हणून जमलं तर रेनकोट किंवा विंडचीटर आणि रेनकोट पॅन्ट यूज करा. डार्क कलर निवडा. पावसाळ्यात कलरफुल कपडे खूप छान दिसतात. या सीझनमध्ये आपण रेड, येलो, ग्रीन अशा रंगाचे कपडे घालून नेचरचा आनंद घेऊ शकतो.
फ्लोरल प्रिंट निवडा. पावसाळ्यात चटक रंगाचे फ्लोरल प्रिंट उठून दिसतात. मोठे प्रिंट असलेले कुर्ते किंवा टॉप जे आपण इतर सीझनमध्ये घालण्याआधी 10 वेळा विचार करतो, ते या पावसाळ्यात बिनधास्त घालू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद.